हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना व्हिडिओची सुरुवात करायला खूपच वेळ झाला, सकाळचे साडे अकरा वाजले आहेत. घरातली कामं वगैरे झाली सगळी आणि सकाळ सकाळचं ना व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, कारण खूप अशी कामं असतात. मग कसं व्हिडिओ बनवायचा असला ना तर कॅमेरा सेट करा, व्यवस्थित स्टँडवरती लावा. आणि अर्णव वगैरे स्कूलला गेलाय, फौजी ड्युटीला गेल्यात, त्यामुळे मोबाईल वगैरे पकडायला कोण नसतं. त्यामुळे सकाळ सकाळचं ना जास्त गडबड असल्यामुळे व्हिडिओ बनवायला काही मिळालाच नाही. आणि आता आज ना अर्णवचा म्हणजे एक्झाम चालू आहे, त्याचा आज पेपर पण होता. सकाळ सकाळी थोडं त्याचं आवरलं, अभ्यासाची तयारी घेतली, त्याच्यानंतर तो स्कूलला गेला. त्याच्यानंतर फौजींचं फौजींना नाश्ता वगैरे दिला. आणि आता बघा घरातलं सगळं आवरलं, फरशी वगैरे पुसून झालं. चला आपण जाऊया आता, कपडे वगैरे बाहेर सुकवायचे आहेत मला, कपडे वगैरे उन्हात घालूया. आणि इथं माझ्या फ्रेंडचं गार्डन आहे ना, तुम्हाला मी म्हटली होती त्यांच्या गार्डनमध्ये घेऊन जाईन एक दिवस. चला मग आज आपण जाऊया. आज ना मी पटपट थोडं काम आवरले, कारण मी म्हटलं तुम्हाला गार्डन दाखवते. आणि त्यांच्या गार्डनमध्ये त्यांनी छान अशा भाज्या लावल्यात, काय काय आहेत बघूया. मी पण बरेच दिवस झालं गेली नाही बघण्यासाठी, तर बघूया आता काय काय भाज्या आहेत त्यांच्या गार्डनमध्ये. आणि त्या ताई आहेत ना, त्या खूप मेहनत घेतात त्या गार्डनमध्ये आणि खूप छान प्रकारे भाजी तिथं करतात. आम्हाला पण भाजी देतात त्या कधी कधी, तर छान वाटतं, त्यांचं गार्डन खूप छान आहे. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवतो आर्मी क्वार्टर्समध्ये गार्डन्स वगैरे, भाज्या वगैरे कसे लावतात, कसे गार्डन्स करतात. चला मग तुम्ही बघा आणि तुम्हाला कसं वाटते ते पण सांगा. जाऊया आपण. आणि लाईट येते आणि ना मला अजून कपडे पण घालायचे आहेत, कपडे घालूया आणि त्याच्यानंतर आपण जाऊया गार्डनमध्ये. चला तर.
आणि चला तर आता कपडे वगैरे सुकवायला नेऊया खाली. आणि कुणालना माझ्या आधीच गेला होता खाली खेळण्यासाठी, कारण त्याला माहीत आहे आता मम्मा खाली येणारच आहे. दरवाजा उघडला की लगेच कुणाल खाली जातो. आणि आता इथं बघा कुणालचं चाललंय मस्ती, आपलं खेळायचं मातीमध्ये. आणि खाली आमच्या दीदी वगैरे आहेत आणि त्यांचा हा मुलगा कुणालचा म्हणजे दोस्तच आहे. दोघांचं इथं छान खेळायचं चालू होतं. आणि त्या दीदी मला पण म्हणत होत्या थोडा वेळ बसा बसा, तर मी म्हटलं हा लगेच येतो कपडे वगैरे उन्हात घालून. तर आता इथं बघा यांच्या दोघांचं छान आपलं खेळायचं चालू आहे, कारण त्यांना ना सकाळी उठलं की असं वाटतं नुसतं खेळत राहावं. आणि त्या दीदी म्हटलं थोडा वेळ बसा, तर म्हटलं चला बसून घेते. आणि कपडे वगैरे अजून उन्हात घातलीच नव्हती तोपर्यंत थोडा वेळ बसते इथं मुलांसोबत, आणि नंतर मग कपडे पण घालायचे आहेत मला उन्हात. चला तर मग आता मी थोडंसं बोलते दीदी बरा, नंतर कपडे वगैरे घालते.
आणि आता ना कपडे वगैरे माझे सगळे सुकवून झाल्यात. कोणीकडं? बर बर. आणि बघा आता कपडे वगैरे ना सगळे सुकवून झाल्यात. आणि फौजींची नाईट ड्युटीची जी स्लीपिंग बॅग वगैरे आहे तिला पण आज थोडं उन्हात टाकलंय. थोडं उन्हात टाकलं ना छान वाटतं. आणि कपडे आज भरपूर असे होते कपडे, सगळे कपडे वगैरे छान सुकवून झाल्यात. चला तर मग जाऊया आता मैत्रिणीच्या घरी. तुम्हाला म्हटलं ना गार्डन दाखवायला नेते मी. चला जाऊया, आल्यानंतर मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. चला तर मग.
ए तुम्ही कुठं?
आणि इथं ना त्या ताईंचं गार्डन आहे हे असं, आणि त्यावरती इथं राहतात. तर त्यांना काय आवाज वगैरे दिला नाही मी. चला म्हटलं तुम्हाला मी गार्डन दाखवतो. आणि आता त्यांच्या ना मुलीचं स्कूलला आणायचं टाईम झालं तर गेले असतील म-, म्हणजे आणण्यासाठी. चला मग आता आपण गार्डन बघूया त्यांनी कशा प्रकारे गार्डन केलं आणि खूप छान गार्डन केले आणि त्यांनी खूप अशी मेहनत केल्या. तर इथं बघा लसूण वगैरे लावलाय. चला मग दाखवते बॅक कॅमेरानं. आणि बघा इथं कोथिंबीर वगैरे लावल्या. त्याच्यानंतर इथं पालक वगैरे आणि हा लसूण लावलाय. बघा किती छान लसूण आलाय.
कुठे आहे लसूण?
अगदी लसूण आहे. गेला तर त्याच्यात पाय नको देऊ, आंटीनं भाजी लावल्या तिथं भाजी आहे सगळीकडे.
कुठे आहे? अच्छा.
आणि त्याच्यानंतर हे हरभरा बघा.
कुठं मम्मा? कुठं आहे?
आणि ह्याच हरभऱ्याची भाजी ना आम्ही खाल्ल्या खूप वेळा. लसूण तो लसूण आहे एवढा मोठा आहे.
कुठं आहे?
आणि हा बघा एवढा सगळा हरभरा लावलाय त्यांनी. मध्ये मध्ये ना त्याच्यामध्ये मोहरी पण लावल्या थोडीशी.
कुठं आहे लसूण एवढा मोठा?
अरे बा लसणाचंच आहे.
लसूण.
हम्म. आणि एवढा सगळा हरभरा लावलाय, खूप छान आलाय हरभरा. आणि लसूण तर बघा किती मोठा आलाय लसूण.
ही बेल बेल
असं छान असं गार्डन आहे, लसूण वगैरे.
ही खातो एक बेल खातो
नको खाऊ चिच्चे. त्यांनी पण वाटाण्याचं झाड पण लावलं, थोडीशी वाटाणा.
खातो मी ना पुतलं मी नाही हिला.
आणि इथं ना मेथी लावली, मेथी बघा किती छान.
पुतलं मी नाही हिला पुतलं मी पुतलं मी ना नाही पुतलं मी ना आता खातो.
हा थांब नको, मी धुवून देते घरी गेल्या. बरं ठीक आहे. आणि हे ना बघा इथं त्यांनी मेथी लावल्या, किती छान मेथी पण आल्या. खूप छान गार्डन केले त्यांनी. आणि त्या ताई ना खूपच मेहनत घेतात गार्डनमध्ये. आणि त्यांना जागा वगैरे पण छान आहे, त्या इथं वरती राहतात मस्त. आणि इथं ना हे बेरचं झाड आहे बघा. आणि चला तर मग आता जाऊया. आणि बघा या अशा प्रकारे गार्डन आहे, खूप छान असं गार्डन आहे त्यांचं.
आता नाही आता नाही मी बोलते की खाली खाली कुठे.
आणि चला आता आलो गार्डनमधून. आणि कृणालला अजून खालीच खेळतोय, त्याला काही यायचं नाही. मला जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, वेळ झाला आता बारा वाजायला आलं. चला पटपट जाऊया, स्वयंपाक वगैरे बनवूया. आणि चला तर आता लागते स्वयंपाकाला. आणि सगळी भांडी आहेत ना सकाळची नाश्त्याची घासलेली वगैरे होती, ती सगळी कपाटाला लावून घेते. आणि आता फौजींचा फोन आलता, त्यांना जास्त काम आहे त्यामुळे ते आज जेवायला नाही येणार, तिथंच मेसमध्ये वगैरे जेवून घेतील. चला माझ्यासाठी मुलांसाठी तर बनवायलाच पाहिजे. तर अर्णव दोनला येईल, पण कुणाला ना लवकर झोप येते, त्यामुळे लवकर स्वयंपाक बनवायला पाहिजे. चला मग थोडीफार कणिक आहे, सकाळी आलू पराठे बनवले होते त्यातले थोडी शिल्लक आहे, तर आता मी आलू पराठेच बनवेन. आणि दूधवाले भैया पण आज लेट आले, तर दूध अजून गरम करायचं आहे, तोपर्यंत मी दूध वगैरे गरम करून घेते, चपाती वगैरे बनवते. आणि बघूया मुलांना ऑमलेट वगैरे बनवून देईन. भाजी वगैरे तर काही जास्त ते खात पण नाहीत, ऑमलेट वगैरे खाऊन घेतील छान. चला मग लागते आता कामाला, नंतर स्वयंपाक झाल्यानंतर बोलते मी तुमच्याशी. चला मग.
आणि त्याच्यानंतर ना व्हिडिओ बनवायलाच विसरून गेली आणि थोडासा आराम केला, कारण फौजी आले नव्हते ना, तर जास्त काही काम पण नव्हतं. तर आता फौजी लवकर येतील. दुपारी जेवायला पण आले नाही, संध्याकाळी चारला पण आले नाही. फौजी सकाळी आठलाच गेले होते, त्याच्या आठ साडेआठला गेले, त्याच्यानंतर आलेच नाहीत. तर चला आता मी स्वयंपाकाला पण घातले आणि आता संध्याकाळचे ना सहा वाजले आहेत. आणि तिथं कुकरमध्ये ना बारीक आपले चवाळे नसतात का, वाळलेले असतात चवाळ्याचे, ते मी शिट्टी लावायला ठेवले. सकाळी मी भिजत घातलं होतं, तर म्हटलं त्याला शिट्टी वगैरे देऊया, त्याच्यानंतर फोडणी टाकीन. आणि दुपारी जेवलेली भांडी वगैरे आहेत ती पण आता सगळी कपडाला लावून घेईन. आणि कणिक वगैरे पण मळून झाल्या. आणि ह्याच्यामध्ये ना डोशासाठी भिजवलंय. आता अर्णवला टिफिन वगैरे द्यावा लागतो, तर आता भिजवले सकाळनं, त्याला मी बारीक करून उद्या दिवसभर उन्हात ठेवीन, मग ते छान फुगेल पीठ आपलं. चला आता मला चहा वगैरे बनवायचा आहे, मुलांना दूध वगैरे द्यायचं आहे. आणि थोडीशी झोपली, त्याच्यानंतर उठून ही भांडी वगैरे सगळी साफ केली, कपडे वगैरे होती ना खाली ती आणली, झाडू वगैरे मारला, थोडीफार घरातली कामं आवरल्यात. आता लागणार आहे स्वयंपाकाला, कारण फौजी येतील साडेसहा पावणे सातपर्यंत. आलेल्या त्यांना मी जेवायलाच देईन, कारण ते चहा वगैरे घेणारच नाहीत. आणि फौजी म्हणजे बाहेर जेवलेत मेसमध्ये वगैरे, तर म्हणजे लवकरच जेवले असतील, कारण ते टाईम टू टाईम असतं जेवण. तर आता त्यांना भूक पण लागली असेल, तर मी पटपट सगळा स्वयंपाक आवरते आणि मग मग बाकीची पण कामं आहेत ती बघेन. चला तर मग मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आणि आजचा माझा व्हिडिओ कसं वाटला आणि माझ्या मैत्रिणीचं गार्डन कसं वाटलं ते पण सांगा. आणि त्यांनी ना खूप मेहनत केली आहे, त्यामुळं खूप छान असं गार्डन त्यांनी फुलवलं आहे. आणि मस्त अशी शेती केली, छोटीशीच आहे पण छान अशी आहे. ज्या आपल्या रेग्युलरचे भाज्या वगैरे आहेत तर त्या त्यातून मस्त म्हणजे घेतायत, यूज करतायत. छान असं गार्डन बनवलं त्यांनी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, आजचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.